सांगोला तालुक्यावर अज्ञात ड्रोनची दहशत, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. सांगोला तालुक्यातील अनेक गावात सध्या अज्ञात ड्रोनची दहशत दिसून येत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. कोणी चोरीच्या उद्देशानं तर हे करत नाही ना, या भीतीपोटी गावाच्या गावं रात्री जागे राहत आहेत. हा प्रकार गेल्या महिनाभरापासून सुरू आहे. या ड्रोनच्या दहशतीमुळे नागरिकांची झोप उडाली असताना पोलीस प्रशासन झोपी गेलं की काय अशी चर्चा ग्रामीण भागात सुरू आहे. मात्र हा ड्रोन रात्रीच्या वेळी परिसरात का गिरटा घालतोय असा प्रश्न स्थानिकांना पडलाय. ड्रोनच्या माध्यमातून रेकी करून चोरीचा फंडा वापरला जात असल्याचं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. सध्या दररोज रात्री सोशल मीडियावर ड्रोनचा व्हिडिओ व्हायरल होत असून सतर्कता बाळगण्याचं आवाहन केलं जात आहे. तर बहुतांश गावातील तरुणांनी सोशल मीडियावर ब्रॉडकास्ट ग्रुप बनवून त्या माध्यमातून सर्वांना अलर्ट केलं जात आहे. चोरीच्या वाढत्या घटनांमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी रात्रीच्या वेळी परिसरात गस्त घालण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येते आहे. सद्यस्थितीत ड्रोनच्या साहाय्यानं चोरीच्या घटना घडलेल्या अद्यापपर्यंत आढळून आल्या नाहीत. मात्र हे ड्रोन का फिरतात याचा पोलीस शोध घेणं गरजेचं आहे. सांगोला तालुक्यातील विविध गावात दररोज रात्री आठ ते दोन या सुमारास आकाशात घिरट्या घालणारे पाच ते सहा रंगीबेरंगी ड्रोन आढळून आले आहेत. तसेच हे ड्रोन नेमके कुणाचे आहेत, ड्रोन उडवण्यामागचं कारण काय, यासारखे अनेक प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित होत आहेत. विशेषतः ग्रामीण भागातील तरुणांनी सतर्क राहून या ड्रोनची भानगड काय आहे, अशा प्रकारचा ड्रोन उडवताना कुणी आढळल्यास याबाबत तात्काळ सविस्तर माहिती सांगोला पोलीस प्रशासनाला द्यावी. तसेच कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, सतर्क रहा असे आवाहन माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलच्या वतीनं करण्यात येत आहे.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. एन ए बी एच नामांकन प्राप्त सेवा. Nab I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी अकरा ते दोन प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्याहत्तर शून्य शून्य पाच पाच.